शेतकऱ्यांना वीजबिल माफीचा निर्णय जाहीर झाला, मात्र अंमलबजावणीच्या आदेशाची अद्याप प्रतीक्षाच आहे. यामुळं महावितरणनं एप्रिल ते जून या 3 महिन्याचं बिलिंग थांबवलं आहे.
राज्य सरकारनं शेतीपंपांचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय जाहीर केला, पण अद्याप शासन निर्णयाची प्रतीक्षाच आहे. राज्य शासनानं अधिवेशनात घोषणा केल्यानं त्यासंबंधीचा शासन निर्णय निघेल म्हणून महावितरणनं एप्रिल ते जून या 3 महिन्यातील बिलाचं प्रिंटिंग थांबवण्याचे आदेश दिलेत. सोलापूर जिल्ह्यात 3,92,000 शेतकऱ्यांकडे कृषीपंप आहेत. त्यापैकी अवघे 25,000 शेतकरी नियमित वीज बिल भरतात आणि उर्वरित शेतकऱ्यांकडे वीज बिलाची थकबाकी आहे. राज्य शासनानं जाहीर केल्यानुसार जिल्ह्यातील जवळपास 3 लाख शेतकऱ्यांना 4,500 कोटींची वीज बिल माफी मिळेल अशी स्थिती आहे. दुष्काळ, अवकाळी, अतिवृष्टी अशा संकटांचा सामना करणाऱ्या शेतकऱ्याच्या वीज बिल माफीचा निर्णय पावसाळी अधिवेशनात झाला, पण त्याचा शासन निर्णय अजून निघालेला नाही. पण शासनाकडून या आठवड्यात निर्णय निघेल म्हणून 3 महिन्याच्या बिलिंगची छपाई महावितरणनं थांबवली आहे.